नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण ऐकत आहात प्रीत नव्याने बहरली या कथेचा अंतिम भाग. कथेला सुरुवात करण्यापूर्वी एक सूचना. श्रोते हो, तुम्हाला जर प्रेमकथा ऐकायला आवडत असतील तर या चॅनलवर आधी प्रसारित झालेल्या प्रेमकथा कॉन्ट्रॅक्ट मॅरेज त्याच्यासाठीची ती सारे काही तुझ्यासाठी या कथांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. कथा नक्की ऐका. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. कथेला सुरुवात करूया. नशिबाचे फासे पलटले आणि नको ते घडलं. त्या एका घटनेमुळं सानिकाच्या आयुष्यात वादळ आलं. सानिकाच्या आयुष्याची घडी विस्कटली. युरोपला जाणारं विमान क्रॅश झालं होतं आणि त्यातच अंशुमन होता. अंशुमनची युरोपला बिझनेस मीटिंग होती आणि त्यासाठी तो पहाटेच घरून निघाला होता. बातमी कानावर पडली आणि सानिकाच्या पायाखालची जमीनच सरकली. आईबाबांना कसं सांगावं या विचारात ती खाली गेली. बघते तर काय, दोघेही तिथे स्तब्ध बसून होते. आई, तिने त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. सानिका. दोघीही एकमेकींच्या गळ्यात हात घालून ढसाढसा रडायला लागल्या. सानिका बाळ, सांभाळ स्वतःला. तुला यातून बाहेर पडून सुरभीचा सांभाळ करायचा आहे. तुला आता स्ट्रॉंग राहावं लागेल. आई, का असं झालं? माझ्याच आयुष्यात हे सगळं का? आता कुठे सुरभीच्या येण्याने आनंदाचे दिवस आले होते. सगळं कसं छान चाललेलं होतं आणि अचानक हे आता असं असं म्हणून ती पुन्हा रडायला लागली. अंशुमनची बॉडी ताब्यात मिळालेली नव्हती, कारण काही बॉडी पूर्णतः डॅमेज झाल्या होत्या. अंशुमनच्या बाबांनी सगळे विधी केले. हळूहळू दिवस जात होते. तिघेही एकमेकांना सांभाळून घेत होते. सानिका काही दिवसांसाठी तिच्या माहेरी गेली. तिथे सौरभ तिला भेटायला आला. त्याला बघून तिचे बाबा चिडले, पण सानिकाने इशारा केल्यानंतर ते शांत झाले आणि तिथून निघून गेले. दोघांचं नॉर्मल बोलणं झालं. त्याने तिला सांत्वना दिली आणि तिथून निघून गेला. सौरभ त्याच्या घरी गेला. आई, तू म्हणत होतीस ना लग्न कर, या घरात एक सून घेऊन ये. हो तर, पण तू मनावर घेशील तर ना? मी मनावर घेतलाय, सौरभ म्हणाला. मग मुलगी शोधायला सुरुवात करते मी. आई, मी माझा जोडीदार शोधलाय आधीच. काय? कोण आहे ती मुलगी? बोलला नाहीस कधी? आई, तू ओळखते तिला.
कोण? अशी मुलगी आहे जिला मी ओळखते? आई, ती मुलगी नाही, एका मुलीची आई आहे. सौरभ काय बोलतोय जरा नीट सांग. त्याने दीर्घ श्वास घेतला. आई, मी सानिकाबद्दल बोलतोय. काय? ती जोरात किंचाळली. तुला कळतंय का तू काय बोलतोस? आई प्लीज तू शांत हो, बस इथे. त्याने तिला बसवलं. तू मला काय शांत बसायला सांगतोयस? विसरलास का सगळं? तिच्यामुळे तुला किती त्रास झाला, काय काय सहन केलं ते. आई, आई जरा शांत हो. मी काहीही विसरलो नाही, पण आई आता सानिकाची जी परिस्थिती आहे त्यात मला तिची साथ द्यायची आहे. आता ती एकटी आहे. आई थोडं समजून घे ना. ठीक आहे, मी समजून घेते आणि मी तुझ्या लग्नाला परवानगी पण देते. पण पण काय? सानिकाचे सासू सासरे परवानगी देतील? एक वेळ ते तयार होतील, पण तिचे बाबा ते तयार होतील का याचा विचार केलास तू? आई, तुझी परवानगी मिळाली बास झालं, आता पुढचं मी बघतो. असं म्हणून तो तिथून निघून गेला. दुसऱ्या दिवशी सौरभ सानिकाच्या घरी गेला. सानिका, मला तुझ्याशी बोलायचंय. बोल ना सौरभ, काही अर्जंट आहे का? हो, मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचंय. तू बस आधी इथे. काय झालं सौरभ? सानिका बस ना, मला खूप महत्वाच्या आणि नाजूक विषयावर तुझ्याशी बोलायचंय. सानिका तिथे बसली. तोही तिच्या बाजूला बसला. हे बघ सानिका, मी जे काही बोलणार आहे ते शांतपणे ऐकून घे, त्यानंतर तू रिॲक्ट हो आणि तुला काय वाटतंय ते सांग, पण माझं बोलणं नीट शांतपणे ऐकून घे प्लीज. असं काय बोलणार आहेस तू आणि किती टेन्शन घेतोयस रे? मी शांतच आहे आणि शांतच राहणार आहे. बोल तू. सानिका, आधी तुझं आणि माझं नातं काय होतं हे तुलाही माहिती आहे. त्यानंतर तुझ्या आयुष्यात माझ्या आयुष्यात जे काही घडलं तो नशिबाचाच खेळ होता. सानिका, मी जरा तुझ्याशी स्पष्टच बोलतोय. मला तुझ्याशी लग्न करायचंय. माझी जीवनसंगिनी होशील? सानिका हे ऐकून स्तब्ध झाली आणि तशीच उभी राहिली. पण सौरभ, तुला तर माहिती आहे ना माझं. ती पुढे काही बोलणार. सौरभ पुन्हा म्हणाला, सानिका, पुढचं मी सगळं बघेन. तुझे सासू सासरे, तुझे आई बाबा सगळ्यांना तयार कसं करायचं, कसं बोलायचं हे मी सगळं बघेन. मला फक्त तुझ्याकडून होकार हवाय. तुझा काय विचार आहे ते तू मला सांग. सौरभ, मला विचार करायला वेळ हवाय. ठीक आहे, तू घे तुझा वेळ. असं बोलून सौरभ तिथून निघून गेला. एक आठवडा खूप विचार करून सानिकाने होकार द्यायचं असं ठरवलं. तिने सौरभला फोन केला. बोल सानिका. माझ्याकडून होकार आहे, पुढचं तू बघ, असं म्हणून तिने फोन ठेवला.
Hello सानिका, सानिका. Phone cut झालेला त्याला कळलंच नव्हतं. अशी काय वागते ही, माझं बोलणंही ऐकून घेतलं नाही. तो दुसऱ्या दिवशी सानिकाच्या सासरी गेला. अंशुमनचे आई-बाबा हॉलमध्ये बसलेले होते. त्यांनी त्याला आत बोलावून बसायला सांगितलं. बोल सौरभ, आज इकडे कसं काय येणं केलं? मला तुमच्या दोघांशी काही बोलायचं होतं. बोल ना. मी कुठून सुरुवात करू आणि कशी करू मला कळत नाहीये, पण बोलणं खूप गरजेचं आहे. तुम्ही काय रिॲक्ट कराल मला माहीत नाही, पण माझ्या मनात विचार आला तो मी तुम्हाला बोलून दाखवतोय. म्हणजे माझं ठरलंय, मला तुमचा निर्णय हवाय. सौरभ, जे काही आहे ते स्पष्टपणे बोल. काका, अंशुमन गेल्यानंतर आता सानिका एकटी पडली आहे आणि माझ्या मनात एक विचार आला की मी सानिकाला साथ दिली तर, म्हणजे मी स्पष्ट सांगतो तुम्हाला, मला सानिकाशी लग्न करायचंय आणि मला यासाठी तुमची परमिशन हवी आहे, तुमचे आशीर्वाद हवेत. पण सौरभ, सानिका तयार होईल का? सानिकाचं मी बघतो, मला आधी तुमची परवानगी हवी आहे. तुमचं काय मत आहे हे जाणून घ्यायचं आहे. मला सानिकाला असं एकटं बघवत नाही. संपूर्ण आयुष्य तिने एकटीने घालवावं अशी माझी इच्छा नाही. तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद मिळाले तर आमचंही आयुष्य चांगलं जाईल. तुम्हाला विचार करायला वेळ हवा असेल तर तुम्ही नक्की घ्या. मी तुमच्या उत्तराची वाट बघेल. असं म्हणून सौरभ तिथून निघून गेला. त्यांनी सानिकाच्या बाबांना फोन केला. नमस्कार मुजुमदार साहेब, आर्यमन बोलतोय.
हां बोला बोला, आज कसं काय फोन केला? तुम्ही त्या सानिकाच्या मित्राला ओळखता का, सौरभला? हो, चांगलंच ओळखतो. त्याचं काय? आज आमच्याकडे आला होता. त्याला सानिकाशी लग्न करायचं आहे, प्रस्ताव घेऊन आला होता. मग तुम्ही काय म्हणालात? नाही, अजून आम्ही काही बोललो नाहीये. याच संदर्भात मला तुमच्याशी चर्चा करायची होती. आपण भेटू शकतो का? हो नक्कीच, तुम्ही या ना संध्याकाळी घरी. ठीक आहे, ठेवतो. संध्याकाळी सानिकाचे सासू सासरे तिच्या माहेरी गेले. या आर्यमन साहेब, नमस्कार. या, बसा. सगळे बसले. चहा नाश्ता झाला. थोड्याच वेळात तिथे सौरभ देखील आला. त्याला बघून आर्यमनला आश्चर्य वाटलं. सौरभ, तू इथे? हो, मीच बोलावून घेतलं त्याला. आता आपण जी चर्चा करणार आहोत त्यात त्याचं असणं गरजेचं आहे, म्हणून आपलं ठरल्यानंतर मी त्याला लगेचच फोन करून इथे यायला सांगितलं. सौरभ तिथेच एका साईडला बसला. सानिका दिसत नाही कुठे? आर्यमनने चहू दिशेने बघितलं. ती तिच्या खोलीत आहे. तर मग सौरभ बोल, काय विचार आहे तुझा? मला सानिकाशी लग्न करायचं आहे. एकदा हिंमत केलीस आणि हरलास, आता पुन्हा तुला तेच करायचं आहे. खरं तर तुझ्या हिमतीची दाद द्यायला हवी. तू अजूनही सानिकासोबत लग्न करण्याचा विचार करतोयस.
सर, फक्त विचार करत नाही, यावेळी मी लग्न करणार आहे. सौरभ ठामपणे म्हणाला. तुझी लायकी तरी आहे का तिच्यासमोर उभं राहण्याची? डॅड, मागाहून आवाज आला. सगळ्यांनी त्या दिशेकडे वळून बघितलं. डॅड प्लीज, आधीही तुम्ही तेच केलं आणि आताही तेच करतायत. पण सानिका? डॅड प्लीज, तुम्हाला तुमचं स्टेटस, तुमची इज्जत, तुमचं मान हेच महत्त्वाचं असतं ना? मुलीचं सुख नकोय तुम्हाला. सानू बाळा, असं नाहीये, असंच आहे. सानिका, तू नीट विचार कर, हा मुलगा तुला सुखी तरी ठेवू शकेल का? माझं सुख कशात आहे हे तुम्हाला कधी कळलंच नाही बाबा. याची लायकी तरी आहे का तुझ्यासमोर उभं राहण्याची? Dad please. सानिका सौरभच्या बाजूला उभी झाली आणि त्याचा हात हातात घेतला. डॅड, मी सौरभसोबत लग्न करायला तयार आहे. पण सानू? Dad please. सानिका तिच्या सासू सासऱ्यांजवळ गेली. आई बाबा, तुम्हाला काय वाटतं मला जाणून घ्यायचं आहे. प्लीज तुम्ही बोला. सानिका, तुझी हीच इच्छा असेल तर आमची काहीच हरकत नाही. अंशुमनच्या आईने तिला आशीर्वाद दिला. ती तिच्या डॅडजवळ गेली. डॅड, आता तरी तुमची काही हरकत नसेल ना? नो बेटा. हे ऐकून सगळेच जण आनंदित झाले. पण मला हे लग्न मान्य नाही. सौरभची आई दारात उभी होती. आई तू? सौरभ तिच्याजवळ गेला. आई तू हे काय बोलतेस? तुला माहीत आहे ना मला सानिकाशी लग्न करायचं आहे आणि तू परवानगी देखील दिली होतीस, मग आता काय झालं? काही क्षण सगळीकडे शांतता पसरली. त्यानंतर ती जोरात हसायला लागली. अरे मी तयारच आहे, तुमचे चेहरे बघण्यासारखे झालेत. आई तू पण ना. हे ऐकून सर्वच जण हसायला लागले. कुठे आहे माझी नात? त्याच्या आईने विचारलं. सानिका लगेच आत गेली आणि तिच्या मुलीला घेऊन आली. सौरभच्या आईने नातीचे लाड केले. मग सानिका, यायचं ना घरी? तिने होकारार्थी मान हलवली. लग्नाची तारीख ठरली. अगदी साध्या पद्धतीने घरीच लग्नविधी पार पडला. सानिका आणि सौरभ लग्नबंधनात अडकले. सौरभ खूप आनंदात होता. त्याचं प्रेम त्याला अखेर मिळालं होतं. त्याची प्रीत नव्याने बहरली होती आणि सुखाचा संसार सुरू झाला होता. समाप्त. लेखिका ऋतुजा वैरागडकर. श्रोते हो, कशी वाटली ही कथा कमेंटमध्ये अवश्य कळवा. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. धन्यवाद.